हे गाईज, मी आलोय गावाला आणि मी चाललोय आता गणपती आणायला. तिथं आणलं आम्ही, फक्त आता decoration वगैरे करायचं आहे खूप इथे. हे गाईज, मी आलोय गावाला आणि मी चाललोय आता गणपती आणायला. आई, पप्पा, काका वगैरे चाललोय. तर आम्ही जातो आता टू व्हीलरने. तर पाऊस आहे खूप, म्हणून मम्मीला बोललो प्लास्टिक घेऊन ये, म्हणजे प्लास्टिक टाकून घेऊन जाऊ, म्हणजे सीट ओले होते म्हणून. तर आता ब्लॉग मोठा नाही करत, डायरेक्ट आपण जिथे गणपती आणायला चाललो आहे जावले गावात, तर तिकडे जाऊन भेटू. हरवेळेस बोटीन जातो, यावेळेस गाडीन जातो आहे. तर बाकीचं तुम्हाला अपडेट पुढे देतो. आणि चिल्लर पार्टी येत होते पण गाडीत जागा नाही तेवढे, तर तुम्ही खाली भेटा पाहिजे तर गणपती आणू तेव्हा. हा तू बोल.
हाय.
हाय. तर गाईज, मी आलो आत्याच्या घरी आणि हा कार्टून यासाठी खाऊ घेऊन आलोय. तर खाऊ चेक करतोय पहिला मला भेटायच्या आधी की काय काय आणलंय. हे
खाऊ.
ह्याच्यात नाव बोल तू, शाळेत कसं नाव बोलतोस तसं बोल, नाव बोल तुझं काय.
मी काय नाही.
<laughs> तुला काय नाही माहिती या.
मी स्पायडरमॅन आहे.
तू इथे आलोय जावले गावामध्ये, तर आता इथेच आहे जिथे मूर्ती बनवतात.
मी जातोय सायकल चालवायला.
कुठे जातोय सायकल चालव का इथं? चला या लवकर. इथं पप्पा आणि आज येतोय भाऊ छोटा. जागा स्लिपरी आहे, खूप रिस्की आहे इथून चालायला. आणि इथं आणि इथे गणपती बनवतात तिथे आलोय. म्हणजे इथे शॉप वगैरे नाही, आपला घरगुती आहे, बनवतात पहिल्यापासून. आणि इथे समोर शेती आहे, मस्त ग्रीनरी आहे. अजून कोण आलं नाही, आम्ही पहिलेच दिसतोय. हे सगळे बुकिंगवाले आहेत ना? हे बुकिंगवाले आहेत ना सर्व? हा बघ खेकडा बघ, एकदम रिअल वाटतंय. हो, ओरिजिनल वाटतंय ना एकदम.
हा बघा एक खेकडा इथे एक फिरतोय. खेकडा, ए खेकडा, इकडे बघ, इकडे खेकडा.
मालगत मारून आहे ना, बसा, मजा आहे ना.
बसून घ्या रे.
टावेल घ्या. हा, टावेल घ्या बसायला.
हो विजयदा, त्या ह्याची कोणाची ब- भेट आहे काय ते
काय घ्यायचंय? हे दे.
त्या तुमच्या गावात आहे ना, आमच्या गावात
ना
तिकडे दिल्या खाली.
नाही, इथे चप्पल ठेवतो.
हो.
हा बघा जावले गाव, इथून आलो गणपती घेऊन. ते इथे जावले गावात आलो होतो मी, पप्पा आणि आई, आ, काका वगैरे. काकाने मांडीवरती गणपती घेतलाय आणि आता आम्ही बाईकने आलो होतो म्हणून बाईकने चाललोय. आणि ते बघा आई, बाय.
काय झालं नाही ना आपला?
ए बाय.
चल चल चल.
बाय तर कर.
उद्या सोडतो तुला. ए.
बाय कर, बाय कर. हो बसल, चल तू आता टेम्पोतून आता जात आहे लोक, आम्ही पण निघतोय. तू बघ गेलं कुणाला काय आहे? हा ये चल बाय, जातो. दादासला घेऊन जातो. ठीक आहे. तिथे छत्री नाही ना? हो बाप्पा, आहे ना छत्री? ठीक आहे, चल आहे. हा.
साईटो
विसर्जन करायचं.
ते बाबाच पण मध्येच येतात.
आता देवारण ठेवतो आम्ही गणपती, बघू शकता.
असाच बॉक्स ना, असाच जायचं असतं बाबा, असाच बॉक्स
आता उद्यापर्यंत इथंच ठेवणार गणपती. कुठे आहे? कुठली लाईट चालू?
ते तणे नाही काढणार कुठे?
तो ब्लॉग तो थोडासाच चालू होतोय,
ते आतमध्ये तणा काढायचा
ते ढाकून ठेवायला लागतो ना फेस.
नाही.
मग
खुलूनच होतं.
अरे बाबा, हा एक.
हे मध्ये मध्ये
कृष्णाच आहे असं मी पप्पाला बोलत होतो.
काय तुझ्यासारखे उंदरं ठेवायला, तुझ्यासारखे उंदीर ठेवलेले आहे हे बघ. आता गणपती तर आणला आम्ही, फक्त आता decoration वगैरे करायचं आहे खूप. इथे सामान वगैरे सगळं आणलेलं आहे, बघू शकता. इथे decoration करायचं आहे. आणि बघा हे काही माणसं दिवसभरात खेळून खेळून दमून झोपलेत, तर खूप बिझी आहेत ते. आणि बाबा बाबा फुल फॉर्ममध्ये आहेत, मस्त केसांना कलर लावून एकदम नाईन्टीजचे जवानी वाटतात.
बरोबर. आता आता मस्त झालं.
हा हे काय करू मी?
उंदीर मामाची अंडी.
हंडी तुझ्या उंदीर खूप वाटतात.
मग मी पसंत केलं म्हणून तुम्हाला सांगितलं ना फोनवरती.
हे अर्धा एक किलो तर असतील, एक एक दोन किलो असतील ते. डोंगर करायचा ना खाली.
तो आहेत बरोबर केलं ना.
छान. ए हे हे ना असे बिनकामाचे माणसं आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि आता मी दोन पार्ट बनवणार आहे, तर तुम्हाला ब्लॉगमध्ये decoration बघायला भेटेल. तर आम्ही इथे जो आता
आपण रात्री बघूया decoration.
आपण
बिफोर सीन दिसतोय ते आफ्टर लुक बघा त्यानंतरला.
आपण बघूया ना.
आता इथे पूर्ण दिवाल एक क्लीन आहे, साफ आहे. त्यानंतरला इथे पूर्ण डेकोरेट करून इथे मंदिर बनवू. या वर्षीचं जरा वेगळं युनिक मंदिर आहे, तर फर्स्ट टाइम तसं मंदिर बनवतोय घरी. आणि तुम्हाला कसं वाटेल नक्की कमेंटमध्ये सांगा. हे देवारातून उंदीर बाहेर आला. <laughs> काय चिडला ते काय घेऊन आला? ओरिओ दे, ओरिओ दे, दे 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 ओरिओ दे. तर चला काय आपण थोड्या वेळानं भेटू.
बोल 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 गाणं बोल. साईला भेटायला. हे बरोबर करा, लक्ष देऊन करा. हे धनाय धनाय लक्ष देऊन करा काम. वा, गणपती बसला इथे. मम्मी, काकी, पप्पा. करू काय करू तुला? हा गणपती आहे तू. हा
दादा दादा ए उठा.
हा वेल्ड वेल्डिंग वाला गाईज.
अरे इथं असं लावलं असतं ना इथून.
काय लावलं असतं काय पण सांगतोय. decoration झालं अर्धा, आता लाइटिंग वगैरे सोडायची आणि याची जागा चेंज करायची आहे.
आणि रबर कुठे टाकला त्याने? नाही नाही, मला मी तुला करून देते ते. टाईट झालाय ना?
हा थोडासा बघ खेचून.
अरे एवढंच तर हाय.
हम्म. चल बस आहे, चालेल. हा गाईज, फायनल लुक.